shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात. उपनगरामधील प्रमुख रस्त्यांसह अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. जागोजागी रस्त्यांवर मोठे खड्डे पडले आहे. काही ठिकाणी खडी उघडी पडली आहे तर काही ठिकाणी एक ते दीड फूट खोल खड्डे पडले आहेत. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. महापालिका प्रशासनाने या रस्त्यांच्या पॅचिंगच्या कामासाठी प्रत्येकी पन्नास लाख रुपये खर्चांच्या दोन निविदा मागवल्या, परंतु या निविदांना ठेकेदारांकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे फेरनिविदा काढण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. त्याकडे ठेकेदारांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे आता तिसऱ्यांदा निविदा काढण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवली आहे. शेतजमिनीच्या वादातून पंधरा जणांच्या टोळक्यानं मामा भाच्याला मारहाण करून जखमी केले. वाकोडी फाटा येथे ही घटना घडली. अशोक रंगनाथ शिंगटे व मयूर संतोष कवळे अशी जखमी मामा भाच्याची नावे आहे. या प्रकरणी जखमी शिंगटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बद्री यशवंत बेरड, शिवाजी तबाजी बेरड, बाबू काळे, राजेश श्रीनिवास, किरण बापूसाहेब बेरड व इतर नऊ अनोळखी यांच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसाळा अवघ्या दहा ते पंधरा दिवसावर येऊन ठेपला आहे, तरीही अद्याप शहरातील ओढे व नाल्यांच्या साफसफाईचे काम सुरू झालेले नाही. महापालिकेने राबवलेली निविदा प्रक्रिया ही आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली आहे. मतदान होऊनही अद्याप आचारसंहिता शिथिल न झाल्याने निविदा मंजुरीला परवानगी मिळण्यासाठी महापालिका जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करत आहे. दरवर्षी पावसाळ्यात ओढ्या नाल्यांतील गाळ व त्यावरील अतिक्रमणे, वळवलेली व बंदिस्त केलेले प्रवाह यांमुळे अनेक भागातील घरात पावसाचे पाणी घुसण्याचे प्रकार घडत आहे. याबाबत महापालिकेने सर्वेक्षण केलेले आहे. त्यानुसार शहरातील एक्केचाळीस नैसर्गिक ओढे नाल्यांवर अतिक्रमणे झाल्याचे व त्यांवर बंद पाईप टाकून ते बंदिस्त करण्यात आल्याचे, नैसर्गिक प्रवाह वळवण्यात आल्याचे मनपाने सादर केलेल्या अहवालात उघड झालेले आहे. शहरात एकूण पंच्याण्णव किमी लांबीचे ओढे नाले आहेत. तसेच मनपाच्या पथकाने केलेल्या पाहणीत शहरात एकशे चाळीस ठिकाणी पाणी तुंबत असल्याचे आढळून आलेले आहे.
हे प्रवाह मोकळे करण्यासह ओढे व नाल्यांतील गाळ काढण्याचे काम पावसाळा सुरू होण्यापूर्वी करणे अपेक्षित आहे. दरम्यान पावसाळा पंधरा दिवसावर येऊन ठेपल्यानं त्यापूर्वी सर्व ओढ्या नाल्यांतील गाळ काढण्याचे व बंदिस्त प्रवाह मोकळे करण्याचे आवाहन महापालिकेसमोर आहे. राहत्या घरातच सुगंधी तंबाखू व सुपारींचा वापर करून मशीनच्या साहाय्याने मावा तयार केल्याचा प्रकार भिंगारमध्ये समोर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी दोघा भावांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून सुगंधी तंबाखू, सुपारी चुरा, तयार मावा मशीन असा त्रेपन्न हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालिंदर माने यांच्या फिर्यादीवरून रुपेश अळकुटे व रवींद्र अळकुटे यांच्या विरुद्ध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीज मीटरमध्ये छेडछाड करून पाणी शुद्धीकरण प्लॅन्टला वीज वापरत असल्याचा प्रकार नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथे उघडकीस आला. या प्रकरणी महावितरणच्या शेंडी विभागाचे कनिष्ठ अभियंता नवनाथ कारभारी बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनाथ बडे यांच्या पथकाने बारा मे रोजी दुपारी अडीच वाजता रामदास भानुदास झिने यांच्या पाणी शुद्धीकरण प्लॅन्टच्या वीज मीटरची तपासणी केली. तपासणी दरम्यान त्यांच्या मीटरमध्ये छेडछाड करून वीज वापरली जात असल्याचे निदर्शनास आले. झिने यांनी एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे त्र्याऐंशी रुपयांची वीज चोरी केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.